हॅलो, हा मम्मी, बरी आहे ना? पार माझं काय विचारती बाई, मला पार वैताग आलाय. हा, काय सांगू आता तुला, काय झालं, काय काय झालं. अगं बाई, नंदेचे पोरं आलेत ना सुट्टीला. हा, दोघच आहेत पण पार माय नाकी नऊ आणून ठेवलाय त्यांनी. हा, अगं ते डुग्गूचे सगळे खेळणे काढितात, अख्ख्या घरात पसारा घालून ठेवितात पार. हा, त्यात ते डुग्गूच्या मामाने एवढी प्रेमाने त्याला बाराशेची गाडी आणली होती मागच्या बड्डेला, तुला तर माहिती आहे. हा, तोडून टाकली, त्याचा रिमोटच खराब करून टाकला बटणं दाबून दाबून. पार मला वैताग आलाय, अख्ख्या घरात पसारा नुसता. हा, आता गेलेत मामाला घेऊन, म्हणे चल मामा आम्हाला गार्डन मध्ये घेऊन चल. गेलेत मग मामाला घेऊन. हा, तेव्हा आत्ता कुठं मी पसारा आवरलाय. काय सांगायचं बाई, पार मला वैताग आलाय. नशीब एकच ननंद आहे आणि दोनच पोरं आहे. दोन चार नंदा असतात, त्यांचे सगळ्यांचे पोरं आले असते, त्यांना काही वाटत नाही. महिना महिना खुशाल पाठवित्यात पोरांना स- इकडं आमच्या भरोशावर, आणि स्वतः मस्त जात्यात फिरायला इकडं तिकडं. हा, नाही तर काय, पार मला वैताग आलाय.
Oh no!
हा, जाऊ दे आता, काय करती, करावं तर लागणारच आहे. दरवर्षीचा ताप आहे आपल्या डोक्याला. हा, मे महिना म्हणजे पार मला कातच लागतो मे महिना आला का. हा मग नाही तर काय बाई, जाऊ दे, आपल्याला काय कोणाचा कुटाळा नाही करायचं. तो कसं चाललंय, बरं आहे ना? हा, बरं बरं, ठीक आहे.